माजी आमदार, या समाजातील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री यांच्या समवेत सर्व संघटना प्रमुखांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जो काही ठराव 20 तारखेच्या अनुषंगाने जो मोर्चाचा जो काही घोषणा झाली होती, त्याच्यावर अंतिम ठराव पास झालेला आहे आणि सर्वानुमते आपल्याला 20 तारखेला या मुंबईच्या आझाद मैदानमध्ये यायचं आहे, यावर हा ठराव झालेला आहे. भारतामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्याला अनुसरून काही विकृतींनी हा मोर्चा रद्द झाल्याचा अफवा या निमित्तानं महाराष्ट्रात पसरवण्याचं एक मोठं काम केलेलं आहे. तर माझी या प्रसंगाने आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या अफवांना बळी न पडता 20 मेला या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपल्याला जमायचं.
आज सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील महत्वाच्या महत्वाच्या कार्यकर्त्यांची आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जी आपली तारीख ठरली होती, त्याच तारखेला मंगळवार दिनांक 20 मे रोजी या ठिकाणी हा महामोर्चा आझाद मैदान या ठिकाणी होणार आहे. मी ज्यांच्यापर्यंत माझा आवाज या व्हिडिओद्वारे पोहोचतोय, त्या सर्व समाजातील तरुणांना, तरुणींना, मातांना, नागरिकांना मी विनंती करणार आहे की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि अबकड आरक्षण लवकरात लवकर या सरकारने जाहीर करावं, या उद्देशाने सर्व पक्षीय आज या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री जमून या ठिकाणी या मोर्चाची घोषणा करत आहोत. तरी आपण खऱ्या अर्थाने लहूजीचे सैनिक असाल तर आपण या मोर्चामध्ये 100% आपण सामील व्हाल, अशी मी सगळ्यांना विनंती करतोय. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.